आम्ही वाद घालायला आलोय का?
आता काय चालू आहे?
काय चालू आहे म्हणजे कोणी सुरुवात कोणी केली? कोणी केली मग सुरुवात कोणी केली?
पण गेली.
अरे बाबा नीट नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं. मी मला मला माझ्या आयुष्यात मला हे माझ्या त्यांनी कोणी शिकवलं नाही का एखाद्या अधिकाऱ्याशी अजूनपर्यंत या तालुक्यातील.
सगळे ओरडताय, सगळे ए टू झेड ओरडताय. किती आवाज
का ओरडतं ते? का ओरडतं ते? अहो पंचनामे नाही झाले म्हणून ओरडले.
सांगितलं ना आम्ही मग त्यांना. असं कुठं म्हणता नाही करत आहे.
कुठं चालू झाले?
अहो, प्रत्येक आम्ही रोज रिव्ह्यू घेतोय मी.
आता तुमचं बोलणं कसं आहे ते सांगा ना.
तुम्ही
आता मग हे कसं बोलणं आहे तुमचं सांगा ना.
अहो,
विरोध झाले ना. अरे काय बोलता ते तुम्ही?
टॉर्चर केलं, काय बोलणार आहे माणूस?
काय टॉर्चर? अहो अहो हे शेतकरी टॉर्चर नाही, अहो मारायला लागले शेतकरी, त्याच्यावर काय टॉर्चर? तुमचा तुमचा पगार चालू आहे, तुम्हाला पगार चालू आहे, पगार तुमचा पगार चालू आहे. आज शेतकरी उद्ध्वस्त आलाय, उद्ध्वस्त आले. या शेतकऱ्याची बाजू घ्यायची तुम्ही सांगताय मी टॉर्चर झालो. अरे काय टॉर्चर होतंय? काय टॉर्चर होतंय तुम्ही? तुम्हाला फसल्या जागी पगार चालू आहे. या शेतकरी उद्ध्वस्त, शेतकरी उद्ध्वस्त आलाय.
करतोय साहेब, कधी करतोय साहेब? तुला पंचनामा झालं पाहिजे.
आता जर कळवलं असतं, पहिले जर कळवलं असतं ना तुम्ही
काय कळवायचो साहेब आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही तुम्ही रिपोर्ट बघा, आरडीसीकडे रिपोर्ट बघा आमचे, सगळे
बघ, तुम्ही पंचनामे करायला पाहिजे होते.
जर.
रिपोर्ट आरडीसीकडे आमचे.
आणि पाऊस पडला नाही.
साहेब पडला नाही.
अहो, पाऊस पडला नाही हे तुम्ही कळवताय.
65 MM पाऊस कोण म्हटलं असं पाऊस पडला नाही? कधी बोललो मी?
मग मग रेकॉर्ड काय येईल
काही खोटं बोलायचं का? एवढं खोटं बोलायचं का?
मग?
हो, 65 एमची क्रायटेरिया नाही, शासन अतिवृष्टी म्हटलेली आहे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.